नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज अंगारकी संकष्टी, त्यासाठी मी आज उकडीचे मोदक बनवते. चला तर मग आपण ही रेसिपी बघूयात. काहीतरी नवीन रेसिपी आहे, नक्की करून बघा. मी इथे घेतला आहे एक मोठ्या आकाराचा आंबा. आंबा स्वच्छ धुवून त्याचे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने काप छोटे छोटे असे काप करून आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यातील अर्धा आंबा आपण पल्प बनवून घेणार, तर अर्धा आंबा आपण सारणमध्ये वापरणार आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा आंब्याचा गर घेतला आहे. त्यामध्ये पाणी घालून मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता पातेलं गरम करून ठेवूया. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूयात आणि त्यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेला आंब्याचा पल्प टाकूयात आणि हा बारीक गॅसवर सतत हलवत याला एक उकळी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. जवळपास मी अर्धा चमचा मीठ वापरला आहे आणि त्यामध्ये घालते एक ग्लास तांदळाचं पीठ. एक ग्लास आंब्याचा पल्प आहे, त्यामध्येच मला एक ग्लास तांदळाचं पीठ वापरलं आहे. हे छान मिक्स करून घेऊयात आणि येथे मी थोडासा कलर वापरते आहे. तुम्हाला वापरायचा असेल तर वापरा, नसेल तर आपण स्किप केलं तरी चालेल. हे मिश्रण याच्यावर प्लेट झाकून एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर हे पीठ गरम असतानाच आपल्याला तुपाचा हात लावून छान मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, तर थोडं सांभाळून हे पीठ मळून घ्या. याचा छान गोळा करून घेऊयात. त्यानंतर अंगठ्याच्या जवळचा भाग मनगट, तिथून आपल्याला हे पीठ व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असणाऱ्या गाठी आपल्याला अशा दिसतात आणि त्या आपण फोडून घेऊ शकतो. अशा प्रकारे हे पीठ तयार केले. पिठाला एक छान शायनी चकचकी येईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आता घट्ट आहे, पण आपण जेव्हा मोदक करू तेव्हा परत थोडं सैलसर करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये ठेवूयात. त्यानंतर सारणासाठी मी इथे कढई घेतली आहे. कढईला एक चमचा साजूक तूप असं कडेने पसरून घेतलं आहे, जेणेकरून आपलं सारण कढईला चिकटणार नाही. तूप छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहे एक वाटी ओल्या नारळाचा चव. हा छान तुपामध्ये परतून घेऊयात.
एका वाटी नारळाच्या चवमध्ये जवळपास 21-22 मोदक नक्की होतात. त्यानंतर आपण याच्यामध्ये घातले अर्धी वाटी साखर. साखर व खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहेत आवडीनुसार काजू बदाम आणि मी येथे घातले 2 चमचा दूध. त्यामध्ये मी केशर टाकलं होतं, ते दूध आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता याचं छान कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया, जेणेकरून साखर व दूध हे छान खोबऱ्यामध्ये मिक्स होईल. व त्यानंतर घालूया आंब्याचा बारीक कट करून घेतलेला काप. हे जवळपास अर्धी वाटी काप मी इथे घातला आहे. हे छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आंब्याचा जो रस आहे तो पूर्णपणे खोबऱ्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. जर तुम्ही कमी वेळ भाजलात तर मिश्रण पातळ होईल आणि आपल्याला जेव्हा सारण आपण जे मोदकामध्ये भरू तेव्हा ते व्यवस्थित भरता येणार नाही. त्यानंतर याच्यामध्ये घालूया वेलची पावडर व हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये काढून ते पसरून थोडं गार व्हायला ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण बनवायला घेतोय मोदक. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एक छोटा गोळा घेऊन त्याची पारी तयार करायची आहे. डाव्या हाताचा अंगठा मध्ये ठेवून उजव्या हाताच्या अंगठा व बोटाच्या साहाय्याने आपल्याला पारी छान बारीक करून घ्यायची आहे. अगदी काठापर्यंत ती बारीक झाली पाहिजे. व्हिडिओ दाखवते अशा पद्धतीने आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ माझ्या बोटांना लावून घेतलं आहे व अंगठ्याच्या साईडचं बोट हे मध्ये व अंगठा व बोट ह्या दोन्ही बोटांच्या मधून आपल्याला प्रेस करत मोदकाचे कळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा व्हिडिओ दाखवते अशा प्रकारे आपण ह्या करून घेणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये सारण घालणार आहोत. सारण चांगलं गार झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर सर्व पाकळ्या आपल्याला आपल्या अंगठ्या व बोटाच्या साहाय्याने दाबत दाबत त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे.
बघू शकताय आपला मोदक छान तयार झालेला आहे. मी अजून एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते. छान अशी पारी तयार करून घेऊयात. जर आपल्या हाताला पीठ चिकटत असेल तर आपण थोडंसं तांदळाचं पीठ हाताला लावून करू शकतो. पिठाऐवजी तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वापर करून सुद्धा ही पारी अशी तयार करू शकतात. पण तेल किंवा तुपापेक्षा तांदळाच्या पिठाने जेव्हा आपण ही पारी बनवू तेव्हा ती अगदी झटपट तयार होते. व्हिडिओ दाखवते तसं पाकळीला चिमटून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये सारण घालूयात आणि छान बंद करून घेऊयात. अगदी हळूवारपणे सर्व पाकळ्या एकत्र करून आपल्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. एक्स्ट्रा झालेलं पीठ आपण जे टोकाकडे आलेलं एक्स्ट्रा पीठ ते आपण काढू शकतो. अशा प्रकारे आपले मोदक तयार झाले आहेत. मी ते पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं होतं, त्याच्यावर झाकण ठेवून पाणी गरम करायला ठेवले. तर ज्याच्यामध्ये मोदक उकडवायचे आहेत त्या जाळीला तूप लावलं आहे. थोडं नेहमीच्या उकडीपेक्षा आपल्याला थोडं जास्त तूप लावावं लागतं, कारण याच्यामध्ये आंब्याचा गर घालून जेव्हा आपण ही कणिक भिजवतो तेव्हा ती चिकट होते. त्यानंतर सर्व मोदक मी एकत्र लावलेले आहेत. त्यानंतर आपण हे केशराचं पाणी टाकलेलं केशर आहे ते आपण मोदकाच्या टोकाला लावायचं आहे. त्यानंतर पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण हे मोदक उकडवायला ठेवतोय. मोदक शिजलाय की नाही हे पाहण्यासाठी मोदकाला वरून हात लावून तो चिकटतो का आपल्या हाताला हे चेक करायचं आहे. जर चिकटलं नसेल तर छान आपले मोदक तयार झाले. त्याशिवाय मोदकाचा कलरसुद्धा बदलतो. अशा प्रकारे आपले गरमागरम मोदक तयार आहेत. ह्या अंगारकी संकष्टीला एक वेळ तुम्ही अशा प्रकारचे मोदक बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आजच्या या संकष्टी दिवशी सर्वच अशा प्रकारचे मोदक बनवून पाहतील. धन्यवाद.